व तसं त्यांच्या अकाउंटला ते पैसे जमा देखील झाले तसंच संजय गांधी निरादार योजनेची पण जी काही रक्कम आहे ती लवकरच लवकर आपल्या खात्यामध्ये जमा होईल कारण की आता तिकडचा जो निधी होता तो देऊन माझ्या मते तो तसंच देवेंद्र फडणवीसांनी सांगितले देखील होते की जे काही लडक्या बहिणी योजनेचे पैसे आहेत ते सर्वप्रथम त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील व एकदा ते झालेले सुद्धा आहेत तर मित्रांनो आता काय आहे की बऱ्याचशा बहिणींच्या खात्यामध्ये ते पा जे आहे ते ख रक्कम जमा झालेली आहे व संजय गांधी निरादर योजनेची पण काही कमेंट आपल्याला आल्या होत्या यांचं म्हणणं असं होतं की त्यांच्या खात्यामध्ये पण पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे तर मित्रांनो का जी काही नेहमीची तारीख असते म्हणजे पाच तारखेला संजय गांधी निरादर योजनेची रक्कम आपल्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होते पण जर काही तांत्रिक अडचणी आल्याच तर मग काय होतं की ही तारीख थोडीशी पुढे मागे ढकलली जाते जसे की मागच्या महिन्याची सुद्धा रक्कम है ती जमा होना जाले ले होती। जी, के पेंशन है। जी आहे ती लोकांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली होती म्हणजे जे काही पेन्शनधारक आहे जे कोणी निराधार व्यक्ती आहे त्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे व हे पैसे नेमके कसे येतात तर आपल्याला कमेंटच्या मार्फतच हे देखील होते की बऱ्याचशा जणांना दोन महिने तीन महिने किंवा काही जणांना तर चार पाच महिन्याचे पैसेसुद्धा एकत्रितपणे त्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे तसं आपल्याला कमेंटच्या मार्फत कळालेलं आहे मित्रांनो तर तुमच्या खात्यामध्ये नेमकं किती पैसे जमा झाले आहेत हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या मार्फत कळवू शकतात जेणेकरून याचा लाभ आम्हालाही समजायला होईल की तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झाली किंवा नाही झाली तसेच इतर जे कोणी आपलं कमेंट बघणार आहेत त्यांना देखील ह्याचा फायदा होऊ शकतो तर तुम्ही खाली कमेंट करून एवढं सांगू शकता की तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जागेवर न पाहत आहात तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले किंवा नाही झाले जसे की जर कोणी हा व्हिडिओ आता पुण्यातनं पाहत असेल तर तुम्ही सांगू शकता की तुम्ही हा व्हिडिओ पुण्यात न पाहत आहेत व तुमच्या खात्यात पैसे जमा झाले की नाही झाले बस एवढंच तुम्हाला सांगायचं आहे जेणेकरून इतरांनासुद्धा त्याचा फायदा होईल मित्रांनो आणि आता काय होतं की पैसे एकत्रित मिळाले काही जणांना एक महिन्याचे सुद्धा मिळाले नाही काही जणांना पंधराशेऐवजी बाराशे रुपये मिळाले आहेत आणि काही जणांना तर ती चंद महिन्याची रक्कमसुद्धा मिळालेली ले नाही काही जणांना एकदमच चार महिन्याची रक्कम मिळून गेलेली आहे तर याच्यामध्ये सध्या जे मी काही सांगितलं म्हणजे एका एखाद्या व्यक्तीला एका महिन्याची मिळाली पण ती पंधराशे मिळायच्या जागेवर बाराशेच मिळाली एका व्यक्तीला काय झालं की पंधराशेची जी रक्कम आहे ती दोन महिन्याची मिळाली नव्हती तर त्याला पंधराशे अधिक पंधराशे असे तीन हजार मिळाली आता ज्या व्यक्तींना चार महिन्याची रक्कम नाही मिळाली त्यांना एकदमच साडेसहा हजार रुपये सहा हजार रुपये मिळून गेलेले आहेत तर अशा बऱ्याचशे वेगवेगळ्या गोष्टी याच्यात झालेल्या आहेत आहे मित्रांनो आता यामध्ये काय झालेलं आहे की बरंचसं कन्फ्युजनसुद्धा झालेलं आहे की नेमकी रक्कम आता जर पाच तारखेला निघाली तर दहा तारीख म्हणजे पाच ते दहा तारखेच्या आतमध्येही रक्कम शक्यतो तरी सर्वांच्या खात्यामध्ये हो जमा व्हायला सुरुवात होऊन जाईल व सर्वांच्या खात्यामध्येही हो दहा तारखेपर्यंत रक्कम सर्वांना मिळण्यास सुरुवात देखील होऊन जाणार आहे व बऱ्याचशा जणांना हा निधी हो हो जे आहे ते पाच तारखेला जमा होण्यास सुरुवात होऊन जाईल मित्रांनो याच्यामध्ये काय होतंय की बऱ्याचशा ठिकाणी असं होतं की आपल्याला कमेंटच्या मार्फतच हे गोष्टी कळतात जेणेकरून आपण त्याच्यावर आपण अभ्यास करून तुम्हाला थोडी माहिती देण्याचा प्रयत्न करतो आता होतं असं की समजा जळगाव जिल्ह्यामध्ये ही रक्कम मिळाली पण धुळे जिल्ह्यात मिळाली नाही अंबळनेरमध्ये ही रक्कम मिळते आहे पण सोलापूरमध्ये ही रक्कम मिळत नाही सातारामध्ये रक्कम मिळते आहे तर कुठे यवतमाळला रक्कम मिळत नाही म्हणजे ही काही जी होत आहे म्हणजे जी रक्कम आहे ती एकाच एक वेळीस एकाच दिवशी सर्वांच्या खात्यामध्ये येणं थोडंसं अडचणीचं वाटतंय आणि ते दिसून सुद्धा ये येत आहे आपल्याला तर काय होतं की एका ठिकाणची रक्कम समजा आज जळगाव जिल्ह्याची रक्कम काढली गेलेली आहे किंवा अजून एक दोन ठिकाणची रक्कम काढली तर मग दोन दिवसांनी दुसऱ्या ठिकाणाची रक्कम निघते किंवा मग आज जळगाव जिल्ह्याची निघाली तर उद्या धुळे जिल्ह्याची निघेल अशा पद्धतीने ही रक्कम सध्या जी आहे ते देण्यास सुरुवात होती आहे आणि तसंच मित्रांनो एक अजून एक महत्त्वाची माहिती आहे तुम्हाला हे देखील माहिती असेल की शासनाच्या माध्यमातून सप्टेंबर ऑक्टोबर व नोव्हेंबर या तीन महिन्याचे संजय गांधी निराधार योजनेचे श्रावणबाळ वृद्धापकाळ योजना सेवा निवृत्ती वेतन योजना अशी विविध शासकीय योजनांच्या माध्यमातून नोव्हेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर रक्कम जमा करण्यात आलेली आहे तसेच सांगितले होते की विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे यावरील सर्व योजनांच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदानाची जी काही रक्कम आहे ती वर्ग होण्यास वेळ लागत आहे मात्र तरीसुद्धा मागील महिन्यात दोन कोटी रुपये व व इतर झाले असून परंतु उरलेले सर्वच अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावर आज संध्याकाळपर्यंत वर्ग होणार असल्याचे सुद्धा माहिती त्यांनी दिलेले होते पण मित्रांनो आपल्याला माहीत आहे व तसेच मित्रांनो जसं जसं आम्हाला याबद्दल माहिती मिळत राहील व जी काही पण अत्यंत महत्त्वाची माहिती असते जसं की याची जी रक्कम आहे ती नेमकी दहा तारखेला जमा होणार आहे की पाच तारखेला आता याबद्दल पण मी तुम्हाचं कन्फ्युजन दूर केलेलं आहे मला वाटतं जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघितला असेल तर तुम्हाला नक्की समजलं असेल की ही रक्कम आपल्याला दहा तारखेला मिळणार आहे किंवा पाच तारखेला मिळणार आहे या दोघांपैकी नेमकी कोणती ती तारीख आहे ज्याला आपल्याला ही रक्कम मिळणार आहे आणि रक्कम किती मिळणार आहे जर तुम्हाला दोन महिन्याची रक्कम अजूनपर्यंत मिळालेली नाही आहे तर तुमच्या खात्यात जवळपास तीन हजार रुपये जमा होतील जर तुम्हाला मागच्या महिन्याचे पैसे ऑलरेडी मिळालेले आहेत तर तुमच्या खात्यात मात्र फक्त पंधराशे रुपयेच जमा होणार व जर तुमच्या खात्यामध्ये मागच्या चार महिन्याचे पैसे जमा झालेले नाही आहेत तर त्या चारही महिन्याचे मिळून म्हणजे एका महिन्याचे पंधराशे त्या हिशोबाने दोन महिन्याचे होतं तुमचे किती झाले तीन हजार तर चार महिन्याचे म्हणजे असे डबल म्हणजे जवळपास सहा हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात कारण की बऱ्याचशा जणांना असे सुद्धा झालेले आहे की सहा हजार किंवा काही जणांना एखाद्या वेळेस काय होतं की हजारच रुपये येतात पाचशे रुपये येत नाही मग त्या केसमध्ये काय होतं की त्यांच्या खात्यामध्ये साडेसहा हजार रुपये देखील जमा झालेले आहेत तर मित्रांनो आता जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि खाली कमेंटच्या मार्फत सांगा की तुम्हाला रक्कम जमा झाली आहे अनुदानाची किंवा नाही ती तुमच्या खात्यामध्ये कधी पर्यंत जमा होणार याबद्दल काही माहिती आलेली आहे का, आले का व नेमकी कोणती तारीख आहे ज्या तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा होतील याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओच्या मार्फत तर व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुमच्यासाठी ही माहिती खूप महत्त्वाची असेल तर मित्रांनो संजय गांधी निराधार अनुदान योजना याबद्दल आपण बोलणार आहोत पण सर्वप्रथम तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा या व्हिडिओला लाईक करा सर्वप्रथम जेणेकरून अशी माहिती जर परत आली तर तुम्हाला सर्वप्रथम तसं नोटिफिकेशन मिळेल म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तर आता नीट आहे का मित्रांनो संजय गांधी निराधर योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारद्वारे साकारलेली एक सामाजिक सुरक्षा योजना आहे बरोबर या योजनेचे मुख्य वैशिष्ट्य असतो गरीब वृद्ध आणि अपंग व्यक्तींना आर्थिक मदत पुरवणे या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला एक ठराविक रक्कम दिली जाते जी त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते आता संजय गांधी निराधर योजनेबद्दल महत्त्वाची माहिती काय आहे तर योजनेचा जो काही उद्देश आहे संजय गांधी निराधार योजना ही वयोवृद्ध अपंग आणि निराधार आर्थिक मदत प्रदान करण्यासाठी आहे याच्या माध्यमातून दरमहा एक ठराविक रक्कम दिली जाते त्यामुळे त्यांच्या जीवनाची शेवटच्या टप्प्यात आर्थिक सुरक्षे सुरक्षितता सुनिश्चित होईल रक्कम आणि तारीख या योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम साधारण पाच तारखेला लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते तथापि काही तांत्रिक कारणांमुळे ही तारीख थोडी पुढे मागे होऊ शकते काही वेळा लाभार्थ्यांना दोन महिन्याचे पैशाची रक्कम एकत्र मिळाले